जी राजेंद्रजी पाटील त्यांना स्वर्गीय म्हणायला सुद्धा जड जात आता बंधूंनी मोगाशी सांगितल्याप्रमाणे चुका असत नसत परंतु संघर्ष आणि तो संघर्षाचा धागा जो त्यांनी विणला होता माजलगाव पासून बीडपर्यंत आणि बीड पासून राज्यापर्यंत इतका धाडशी माणूस मी सुद्धा बघितला नव्हता दिसायला पण ताकद कमी माझ्यासारखीच परंतु त्या धाडसाला चालेज नव्हतं मला दोन तीन अनुभव होईल त्यांचे पण माझ्याकडे येताना खूप प्रामाणिक यायचे तुम्ही सांगितलेल्या पद्धतीत माझ्यापर्यंत कधी आले नाही माझा आग्रह मात्र असायचा मला वाटतं वकील साहेब सुद्धा साक्षीदार आहेत तेवढी एक गोष्ट करू नका म्हणायचं मी आम्ही तुम्हाला कुठंच कमी नाही परंतु आता हो म्हणायचे आणि पुन्हा तसंच व्हायचं त्यांनी त्या गोष्टीपासून लांब जायला पाहिजे ते ही सगळ्यांची विचार होती परंतु त्यांचं स्वप्न साकार करायचं आपल्या सगळ्यांच्या हातात त्यांच्या लेकरा बाळाला कसलं दुःख लागू द्यायचं नाही ही जबाबदारी आपण सगळेजण उचलो मी रात्री माझ्याकडं आपल्या गावचं तालुक्याचं शिष्टमंडळ आलो होतं त्यावेळेसच मी सांगितलं जेवढे जेवढे राज्यातले पोर आत्तापर्यंत आले त्यांना त्यांना मी त्यांनी मागेतल्या मदत मिळवून दिली तसंच यांना सुद्धा रात्री सांगितलं की दोन्ही पोरांचा नोकरी लागेपर्यंत मी एक जणाकडं कोणाकडं तरी ते दोन्ही मुलांचं शिक्षणाचं नोकरी लागेपर्यंत देतो हे मी त्यांना रात्री शब्द दिला भाषणात बोलायचं आणि ते इतका आनंदाचा दिवस नाही आहे हो दुःखाचा डोंगर त्या डो कुटुंबावरती कोसळला आहे त्यांना आणखी कुठली कुठली मदत लागल तितकी तितकी द्यायचा मी प्रयत्न शंभर टक्के बाहेरून करेल तुम्हाला नाही अडचणी येऊ द्या ना आत्तापर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या गोरगरीबांना माहिती अंतरवाली जे जे आले त्यांना त्यांना मी मोकळे आता माध्यम काही पण असेल मी माध्यम कोणचंही करेल जसं की तुमचं यांच्या गावचा प्रश्न होता ते सुद्धा मी दादाला सांगितलं ते पोरग नोकरीला घ्या मी जगताप साहेब सांगन डग साहेब सांगन मी कोणाला सांगन समाजाचं काम माझ्या आलेल्या अडीअडचणीच मी पार पाडून घेतो तुम्हाला जे टोकाचं वाटेल हे करायचं ते सगळं करून द्यायला राहायला तुमचा सभागृहाचा विषय बघा तुम्हाला कुठपर्यंत जमत नाही जमलं तर सांगा आपण तिथेही ताकदीनं प्रयत्न करून तेही पूर्ण करून देऊ सगळ्याच्या वतीनं सांगतो त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं म्हणून माझं हे करावं करा लागतं त्यांना वाटतं की कधी आम्ही आलोत गेलो त्या पाच ताई मला माझा भाऊ दिसावा म्हणून एक पुतळा असा हे तुम्हाला करावंच लागणार आहे या ठिकाणी तिथं नकार कोणी आणू नका त्यांचं म्हणणं आहे कधी रस्त्याने जर आम्ही चाललो तर आमचा भाऊ दिसावा आणि त्या छोट्या छोट्या लेकरात त्यांचा बाप दिसा आठवण म्हणून ही मागणी नाही आहे ही भावना आहे त्यांची आणि ती वेदना त्यांनी त्यांची काळजात दाबून आपल्याला सांगितलं ही मागणीच नाही आहे ते नाव आणि ना ते पुतळा इथं उभा करूयात बोलताना ते बंधू बोलले म्हणून मी ते दादाला पण सांगितलं की जर त्यांना वाटत होतं माझ्या मुळे लेकरांवरती असं गोष्टी झाल्या तशा गोष्टी झाल्या तुमच्याकडून असल किंवा कोणाकडून असेल तर ते सगळं मागं घ्यायचं तर त्यांनी मी आता बोलतो त्यांना इथं जाहीर याच्यात बोलण्यापेक्षा इथं बाजूला घेऊन दादाला बोलतो किंवा जवळ घर गर, असेल तर घरी जाऊन बोलतो मी समाजाच्या लेकरासाठी चार लेकरा चार पावलं सगळ्यांना मागं सरकारला लावी जर तीही केसेस काय मागं होत असल्या पूर्ण तकतीनं मागं करून घेऊ संबंधितांचं तिथं काही लागत असेल तर तीही सगळं करून घेतो मी सांगतानाच सांगितलं की त्यांना इथं बाजूला घेऊन बोलतो की या विषयात ही गोष्ट करावीच लागती नसता त्यांचं कुठं इथं घरं असेल तर घरीच जाऊन या विषयात बोलतो कारण माझ्या समाजासाठी मला कुठं जाऊन बोलणं अजिबात लहानपण वाटत नाही तीही त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजलीच ओके पाटलाला होईल आणि त्यांच्या जिथं जिथं अडचण येतात भाऊ मला जड जाता बोला लागला तुम्ही काय पण म्हणा मला मराठा समाजाच्या लेकरांनी जर आत्महत्या के आरक्षणासाठी केले त्या घरी पण जड जातं बोलायला इथं पण मला बोलायला होतं फक्त काम सांगा नाही केलं तर माझं लग्नाचा तोंड तो नाही दाखवणार पुन्हा कारण आतापर्यंत मला जेवढे जेवढे राज्यातले सांगितले मराठा आरक्षणाचे आत्महत्याच्या पलीकडचे पण सामान्य लोकांनी त्यांचे साधे साधे विषय पण मला नाही वाटत की मी सगळे पार पाडले नाहीत म्हणून पुरेचे पुरे पार पाडले तसं तुमच्या सभागृहासाठी खूप मोठं ते स्वप्न होतं त्याच्यासाठी पुतळ्यासाठी त्यांच्या स्वतःच्या त्याला तर माझा गावकर कमीच नाही पडणार म्हणजे ती घराची भावना आहे त्यांच्या लेकरांचं त्यांचा बाप त्यांना त्या लेकरांना कधी बघायचं आहे ते स्वप्न आपण पूर्ण करू शकत नाहीत म्हणल्याच्या नंतर आपल्यात कोणती माणूस की जागी आणि बाकीचे काय काय विषय